शाबास, वा वा, अतिशय चांगली कुस्ती. पहिला कुस्ती आखाड्यावरती चालू झाली. श्रुती कांबळे गड मुडशिंगीचे, तन्वी कुंभार कर्नाटक. जुग जुग जियो मेरी जान, हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से. अशी कुस्ती महिलाही लढायला लागल्या. छोटे पैलवान ब्रिज करताना एक चाक टाकताना सांभाळून टाका. शंभर दोनशे रुपये आपल्या पाकिटात असतात, लय तर लय पाचशे रुपये. पण एखाद्याला इजा होईल याची दक्षता घेऊन डाव मारत जावा. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातलं विचार निघायला लागलं, काय करायचं केलं तर चालेल का? असं मैदान, शांत मैदान, शांततेत मैदान चाललेलं आहे. कुस्ती करा, केल्याने होते रे, आधी केलीची पाहिजे. करणाऱ्याला तारीख द्या शिल्लक नाही, पण करणारा पाहिजे. एड्या गाबाळेचे काम नव्हे, तिथे जातीचे मडके हवे. कोण बी उठला आणि पैलवानकी करतो म्हटला तर होत नाही हो. सिकंदर व्याला माऊली व्याला कष्टच करावं लागतं. हो, आला माऊली आखाड्यावरती की बघा इम्तियाज काजी, धन्यवाद आहेत आपल्याला. विजयी महिला कुस्तीगीरला दोनशे रुपये दिले, जरा टाळ्या वाजवा. पैसे काही सगळ्यांच्याकडेच आहेत हो, नाहीत कुणाकडं, पण द्यायचं कुणी? एखाद्या गरीबाच्या पोराला दोनशे रुपये काढून द्यायचं एवढं सोपं काम नाही. काजी साहेब धन्यवाद आहेत आपल्याला. एक नाव होतं काजी याच कुस्ती क्षेत्रात, फार मोठा दबदबा होता त्या नावाचा, कुस्ती सम्राट असलम काजी. काय शड्डू वाजायचा गंगावेस तालमीचा असलम काजी, तसाच शड्डू असतोय अजूनही गंगावेसचा. ती परंपरा राखली माझ्या माऊलीला. हो,
नक्कीच व्यासपीठावरती अजून एक मोठं व्यक्तिमत्व आमच्यावर जोडलं जात आहे.
शंभर गदा खांद्यावरती आहेत मंडळी.
जिलानी मरीनचे जनरल मॅनेजर अब्दुलजी नजर साहेब यांचं आगमन झालंय. त्यांचं सहर्ष स्वागत आम्ही या ठिकाणी करतोय. Welcome sir, आपलं या महादंगलमध्ये सहर्ष स्वागत असेल. सलीमजी पेटकर साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित सन्मान व्यासपीठावरती केला जातोय. हॅलो. त्याचबरोबर प्रसिद्ध उद्योजक शाहिदभाई मिरकर साहेब यांचं देखील आम्ही या व्यासपीठावरती सहर्ष स्वागत करतोय.
शिल्पकार मूर्ती घडवत असतो ठोके टाकून आणि पैलवान वस्ताद पैलवान घडत असतो डाव टाकून.
सलीमजी पेटकर साहेब यांच्या शुभ हस्ते.
फुल आहे गुलाबाचे, स्वाद घेत चला. कार्यक्रम आहे पैलवानांचा, टाळ्या देत चला. पैलवान विजय झाला की जोरात टाळ्या द्या, त्यामुळं अगदी खेळाडूंना प्रोत्साहन मिळतं. या ठिकाणी हजारो शौकीन या ठिकाणी गोळा झालेले आहेत. वरपे साहेब, तुम्हाला सांगतो मी, ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवाजी हायस्कूलमध्ये मी क्रीडा शिक्षक म्हणून काम करतो की सढळ हाताने देणगी देणारे हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भरपूर आहेत. की आमच्या छत्रपती शिवाजी हायस्कूलला भरघोस आधी मदत होते आणि पुढल्या वर्षीला बघा या ठिकाणी प्रत्येकाचा हात खिशात जाईल. फक्त आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. सिकंदर शेखला पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या घरात पैलवान घडला पाहिजे. कोण बघते तुमचा बँक बॅलेन्स, कोण बघते तुमचा सात बारा, कोण बघते रत्नागिरी जिल्ह्यातील आंब्याची बाग. अरे पोरग कुणाच्या घरातला आहे? अगदी sikandershaikh एका गरीब घराण्यात जन्माला आला. आयुष्याचा फंड आणि पगार एकाच वेळेला जमा केला. कोण म्हणते या कुस्तीमुळं काय मिळालं नाही? कुस्तीमुळं आम्हाला नोकरी मिळते. नोकरी मिळाल्याशिवाय छोकरी मिळत नाही, हे लक्षात ठेवा बाळांनो. आत्ताची मुलं बघा चाळीस बेचाळीस झाली तरी अविवाहित आहे. असा एखादा गेम करून तयार करा, तुमच्या पाठीमाग लग्न करण्यासाठी पळत येतील. असा हा sikandershaikh गोरा गोमटा देखना पैलवान ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उपस्थित राहणार आहे. डोळ्याचं पारणं फिटणार आहे. आल्यानंतर जोरात त्याचं स्वागत करायचं आहे. बघा, हर हुन्नरी क्षेत्रामध्ये अग्रेसर असणाऱ्या मुली, पूर्वीच्या काळी चूल आणि मूल, परंतु सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असणाऱ्या मुली. डाव पैलवान बघा कसा धरता, जरा एका साईडने करा सांगा जरा कसं आहे, एकदम मान आळापली जातो. <clears throat> या ठिकाणी बघा रत्नागिरी जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक गायकवाड मॅडम, शाबास, जोरात टाळ्या वाजवा. या कुस्तीमध्ये विजय झालेले आहे. शाबास शाबास, काम किसी से काम नाही अशी लढत केलेली आहे. शाबास, कुस्ती झाली की जोरात टाळ्या वाजवा. शाबास, किती मोठा आनंद आहे बघा. हा आनंद गगनात मावत नाही.